श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला तर मग आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत श्री दत्त महाराजांचा घरातील शांततेसाठीचा उपाय आणि दत्त महाराजांच्या या उपायाने कोणते फायदे होतात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर दत्त महाराजांच्या नावासोबतच इतर काही उपाय पण आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आणि मेन म्हणजे आपल्याला यामधून या उपायाने फलश्रुती कधी भेटेल या आपण व्हिडिओमधून सांगणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूयात. त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री दत्त महाराजांचा घरातील शांततेसाठीचा उपाय पाहूयात. त्यासाठी लागणारी सामग्री दोन अगरबत्ती, पाण्याने भरलेला ग्लास आणि दत्त महाराजांची प्रतिमा ऐच्छिक. चला तर मग कृती पाहूयात. एका शांत जागेत बसून दत्त महाराजांची प्रतिमा समोर ठेवा, जर उपलब्ध असेल तर. दोन अगरबत्ती लावा आणि दत्त महाराजांना प्रार्थना करा. आपल्या घरातील समस्यांसाठी चिडचिड, भांडणे, आर्थिक अडचणी दत्त महाराजांकडे मदत मागून प्रार्थना करा. शांतपणे श्री गुरुदेव दत्त मंत्राचा जप करा. जप करताना ग्लासमधील पाण्याकडे बघत राहा. अगरबत्ती संपेपर्यंत जप करा. जप पूर्ण झाल्यावर ग्लासमधील पाण्यावर फुंकर मारा आणि थोडीशी अगरबत्तीची विभूती त्यात टाका. हे पाणी घरामध्ये सर्वजण पीत असलेल्या पाण्यात मिक्स करा. हे उपाय एकवीस दिवस नियमितपणे करा. टीप: तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय करू शकता. तुम्ही दत्त महाराजांची आरती किंवा स्तोत्रे देखील वाचू शकता. तुम्ही हा उपाय पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने केल्यास तुम्हाला नक्कीच चांगले परिणाम दिसतील. श्री दत्त महाराजांच्या उपायाने आपल्याला कोणते असे फायदे होतात, चला तर मग जाणून घेऊया. एक, घरातील वातावरण शांत आणि प्रसन्न बनते. दत्त महाराजांचे नामस्मरण आणि स्तोत्रपठण घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. दत्त उपासनेमुळे घरातील सदस्यांमधील वाद आणि कलह कमी होतात आणि प्रेम आणि बंधुभाव वाढतो. मुले शांत आणि शिस्तप्रिय बनतात. दोन, आर्थिक परिस्थिती सुधारते. दत्त महाराज धन आणि समृद्धीचे देवता मानले जातात. दत्त उपासनेमुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि आर्थिक प्रगती होते. तीन, वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. दत्त उपासनेमुळे घरातील वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. नजर दोष आणि वाईट शक्तीपासून संरक्षण मिळते. चार, आरोग्य सुधारते. दत्त उपासनेमुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. रोग आणि त्रासांपासून मुक्ती मिळते.
पाच. इच्छा पूर्ण होतात. दत्त महाराज भक्ताच्या इच्छा पूर्ण करतात. मनशांती आणि आनंद मिळतो. दत्त महाराजांच्या नावासोबतच आपण आता इतर काही उपाय पाहूयात. एक. घरात दीप प्रज्वलन. संध्याकाळी तुळशीजवळ आणि देवघरात दिवा लावा. तीन वेळा दीप प्रज्वलित करताना घोर कष्टोद्धरण स्तोत्र पठण करा किंवा तारक मंत्र अकरा वेळा म्हणा. ज्योत पेटताना निर्माण झालेली विभूती गोळा करा आणि ती घरात फुंकरून मारा. यामुळे घरातून वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होईल. दोन. कालभैरवाष्टक. रोज किंवा नियमितपणे कालभैरवाष्टक तीन वेळा म्हणा. ज्योत पेटताना निर्माण झालेली विभूती घरातून फुंकरून मारा. यामुळे वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा आणि टोनाटोटके दूर होतील. तीन. इतर उपाय. घरात नियमितपणे धूप आणि दीप लावा. गायत्री मंत्राचा जप करा. हनुमान चालीसा आणि रामरक्षा स्तोत्र पाठ करा. दर गुरुवारी गुरुवार व्रत करा आणि गुरुजींची पूजा करा. दर शनिवारी शनिदेवाला तेल आणि उडी अर्पण करा. दर रविवारी सूर्यनारायणाला जल अर्पण करा. दर महिन्याला अमावस्येला आणि पौर्णिमेला पितरांसाठी पिंडदान करा. चला तर मग दत्त महाराजांच्या उपायांची फलश्रुती कधी मिळेल? ती वेगवेगळ्या लोकांसाठी वेगवेगळ्या वेळेत मिळू शकतात. सामान्यपणे तीन दिवसात घरातील वातावरण थोडं प्रसन्न होऊ लागेल, चिडचिड कमी होईल आणि मुलं थोडं ऐकायला लागतील. एकवीस दिवसात घरातील वातावरणात लक्षणीय बदल दिसून येतील, भांडणं कमी होतील, मुलं हट्टीपणा कमी करतील आणि नवरा शांत व्हायला लागेल. एक्केचाळीस दिवसात घरातील वातावरण पूर्णपणे शांत आणि प्रसन्न बनेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल आणि आर्थिक परिस्थिती सुधारू शकेल. हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की हा उपाय करताना तुम्ही पूर्ण श्रद्धा आणि भक्ती ठेवली पाहिजे. उपाय नियमितपणे आणि योग्य पद्धतीने केला पाहिजे. तुमचं कर्म आणि प्रयत्नही फलश्रुती मिळण्यासाठी महत्त्वाचे आहेत. काही लोकांना त्वरित परिणाम मिळू शकतात तर काहींना थोडा वेळ लागू शकतो. तुम्ही धीर धरून उपाय करत राहा आणि श्रद्धा ठेवा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.